नमस्कार मैत्रिणींनो, जशी मला लिखाणाची आवड आहे तशीच वाचनाचीही आहे आणि आज माझ्या वाचनात असाच एक सुंदर लेख आलेला आहे, स्वाती भगत यांनी लिहिलेला. त्या लेखात मी स्वतःला रिलेट केलं, कदाचित तुम्हीही कराल. रॅदर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याला रिलेट करणारा हा लेख आहे. तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. एखाद्या दिवशी कुठल्याच कामाला हात लागला नाही की बायकांना गिल्ट येतो. घरी पोचायला उशीर झाला तरी त्यांना गिल्ट येतो. सकाळी उठायला उशीर झाला, दुपारी जास्तच गाढ झोप झाली, चहाची वेळ टळली, झाडाला पाणी टाकायचं राहून गेलं, भाजी करपली, आवडली नाही, झाडायचं राहून गेलं, फरशी पुसूनही तितकी लख्ख दिसत नाही आहे, आज पण कपड्यांना घड्या घालायच्या राहून गेल्या, मुलं खरंच अभ्यास करत असतील का, आपण कितीही केलं तरी कमीच पडतो आहोत का, आपण चिडचिड जरा जास्तच करतोय का, मी त्याला आवडत असेल ना, माझंच चुकत असेल का, या आणि अशा असंख्य गोष्टीत बायकांना नेहमी गिल्ट येत असतो. आणि हे सगळं सांगायला बायका मैत्रिणी शोधतात, त्यांच्याच सारख्या, ज्यांचं कोणीच ऐकून घेत नाही म्हणून कंटाळलेल्या आणि तरी सुखाचा पोत दररोज चेहऱ्यावर फासणाऱ्या, दररोज वैताग एकमेकींना ऐकवणाऱ्या बायका कधीतरी या सगळ्यावर उपाय म्हणून एकमेकींना सोबत घेऊन प्रवास करतात. कुठेतरी फिरायला जाण्यात रमतात आणि तिथे संवादात तोच गिल्ट आणतात. कुठेही जा, त्यांचं घर त्या पर्समध्ये कोंबूनच नेतात आणि मग कुठल्याही कप्प्यात हात घालता क्षणी त्यांना आठवतो तो त्यांचा अस्वच्छ ओटा, घरातला वाट बघणारा झाडू, बेसिनमधला पसारा, पसाऱ्यातली माणसं. गिल्ट बाहेर येणं आणि संसारातून बाहेर येणं दोन्ही सारखंच असतं. पण बायका हाऊस म्हणून, सांत्वन म्हणून, नाईलाज म्हणून का असेना, पण कायम बायकाच राहतात. बायको या शब्दाचं रूप असं बायका होणं ह्यातच सगळी गोम आहे. चार बायका असं म्हणताना चार नवरे असं समांतर बोलणं कुठंच नसतं, कारण पुरुष घरात नवरा असतात किंवा बायकोच्या आसपास असल्यावरच असतात. पण बायका चार जणीत बायका असतात, एकट्यातही त्या बायकाच असतात, घरातही तेच आणि घराबाहेरही तेच. कसं आहे ना, क्वचित बायकांच्या स्त्रिया होतात, बाकी बायकांच्या आया, सासू, सुना, मुली होतात. बायकांनी स्त्रिया होणं जमवलं पाहिजे, किमान घराबाहेर तरी ते टिकवलं पाहिजे. नाहीतर काय, काहीच नाही. ज्यांना स्वतःलाच बायका होणं, त्या गिल्टमध्ये जगणं निवडायचं आहे, त्यांनी कधीच काहीच करू शकत नाही. इतकंच.